परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना, नंतर त्याचे पडसाद उमटून झालेल्या आंदोलनातील प्रमोद सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात एसटी बसेसवर दगडफेकीचे प्रकार घडत आहेत. सोलापूर मध्यवर्ती एसटी आगारात थांबलेली शिवशाही बस जाळण्याचाही प्रकार घडलाय. दरम्यान शहरातील संवेदनशील भागात विशेषतः आंबेडकरी वस्त्यांमध्ये या परिसरात पोलिसांचा जादा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहराच्या मध्यवर्ती एसटी आगारात थांबलेल्या एका शिवशाही बसला MH 06 BW 0589 मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी आग लावली. यात संपूर्ण बस ही जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सोलापूरहून साताऱ्याकडे निघालेल्या एसटी बसवर MH 14 BT 4952 सम्राट चौकाजवळ अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक केली. बसच्या अग्रभागी असलेल्या मोठी काच ही दगडफेकीमुळे फुटलेली आहे. सुदैवाने त्यात कोणत्याही प्रकारची कोणालाही इजा झाली नाही. या घटनेची नोंद जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तर तुळजापूरहून सोलापूरकडे येणाऱ्या एका एसटी बसवर MH 11 BL 9361 Karamba नाक्याजवळ अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक केली आहे. बसच्या डाव्या बाजूला प्रवासी दरवाजावरील काचेवर मोठा दगड मारल्यानं काच फुटली आणि त्यात 2 प्रवासीही जखमी झालेत. याशिवाय अन्य एका एसटी बसेसवरही MH 05 EM 1382वरही दगडफेक झाली.